नमस्कार, मी दीपाली. तर आत्ता मी आहे गावी, म्हणजेच माझ्या सासरी आलेले आहे कालच आणि मुंबईवरून आणलेले आहेत. मी सुकी मच्छी आणलेली आहे, बोंबील, सुकट, त्याचबरोबर काय बोलतात ते दुसरं आहे ते काय, हा कर्दी सुकट <laughs> हे आणलेले आहे.
कर्दी सुकट.
आणि आईसाठी पण आणलेलं आहे, माझ्यासाठी पण आणलेलं आहे. आणि गावी कसं ऊन कडक असतं आणि सुकी मच्छी सुकवण्यासाठी खरंच खूप छान सुकण्यासाठी ते आपल्याला जागा वगैरे आहे,
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही तयारी करतोय. आता हे बोंबील आहेत ते कट करून घेते आणि सुकायला काही वेळातच टाकणार आहे. तर गावाकडचे भरपूर असे व्लॉग तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील. अकलूजमधील म्हणजे माझ्या माहेरातले व्लॉग ही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आहे माझी सासूबाई, आई बघा वरती. <laughs> आईचं पण काम चालू आहे. चला चला चला. आणि इकडे आल्यानंतर आम्ही पाहिलं तर खूप छान अशी झाडं आलेली आहेत. आम्ही अकलूजवरून येताना पण झाडं आणलेले आहेत. आणि ते आहे गवती चहा, तुम्ही पाहू शकता. ते बाजूचं कोणतं आई?
सफेद सफेद फुलाचं झाड आहे.
ते ते वेलीची फुलं आहेत.
हा
सफेद.
फुलं आहे.
हे पण नाही यायचं.
चला बोंबील साफ करून घेते. आईला म्हणजे माझ्या सासूबाईंना जरा मदत पण करते कामामध्ये. आणि काही वेळाने आम्ही आमच्या गार्डनमध्ये जाणार आहोत, तर तेव्हाही तुम्हाला तिथलं काही क्षण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आम्ही ही जी रोपं आणलेली आहेत ते तिथं आपल्याला काय करायचे, व्यवस्थितपणे वृक्षारोपण करायचं आहे तिथे.
रोपण, वृक्षारोपण.
तर चला बोंबील साफ करून घेते.
काकाने कानातले बनवलेले आहेत ना?
नाही विकतचे आणलेले. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळच्या चार आणि भरपूर ऊन दिवसभर आहे आणि त्यातल्या त्यात लाईट पण गेलेली, भरपूर गरम होत होतं. आम्ही इथेच झाडाच्या सावलीला भरपूर वेळ बसलेलो होतो. गार्डनमध्ये आम्ही बसल्यानंतर पाहिलं तर मोगऱ्याची खूप छान सुंदर अशी फुलं आलेली आहेत आणि याचा सुगंध सर्वीकडे याचा सुगंध खूप छान असा येत आहे. तर मी माझी इच्छा झालेली आहे या मोगऱ्याच्या फुलांचा गजरा घालण्याची, त्यामुळे आता मी ही फुलं आहेत ती काढून घेते. चला काढूया फुले.
हम्म.
भरपूर फुलं येतात रोज काढेल तेवढे.
एक पोज दे. इकडे बघ.
बाबू. तू येणार म्हणून ते फुलं
तर आत्ताच आम्ही आमच्या गार्डनमध्ये भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहेत. तर गावाकडचे विलॉग पाहण्यास तुम्हाला आवडतील का कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. आणि ही जी मोगऱ्याची फुलं आहे ती आता जस्ट आम्ही काढली आणि हा जो मोगऱ्याचा गजरा आहे तो मला माझ्या बहिणीने बनवून दिलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता.
तर गजरे म्हटलं की मला भरपूर आवडतात घालण्यासाठी. तर आता पण भरपूर असे शॉर्ट्स बनवायचे आहेत. आता वाजलेले आहेत पाच वाजले, म्हणजे आम्ही चार म्हणजे साडेपाच वाजले, चार वाजता शॉर्ट्स बनवायला घेतलेले. भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहेत.
तर एका चॅनल बनवलं, दुसऱ्या चॅनल.
हम्म. म्हणजे आमचे दोन चॅनल आहेत, ते तर तुम्हाला माहीत असेलच, Dipali Kitchen Swad, त्याचबरोबर अस्सल मराठी कॉर्नर. तर Dipali Kitchen Swad या चॅनलवरती भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहेत, परंतु अस्सल मराठी कॉर्नर या चॅनलवरती शॉर्ट्स अजून बनवायचे आहेत. तर आम्ही आता ब्रेक घेणार आहोत काही मिनिटाचा, म्हणजे आता फ्रेश होऊन येतो, जस्ट काहीतरी थंड पिऊन येतो घरातून. इथेच बाजूला घर आहे, घराच्या बाजूलाच आमचं गार्डन आहे छोटंसं. आणि चला त्यानंतर आपण आपले जे शॉर्ट्स आहेत ते कंटिन्यू करूया. ओके.